पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसदेचं अधिवेशन का घेत नाहीये, ते अधिवेशन टाळतायत का? तसंच आम्हाला भारत आणि पाकिस्तान हल्ल्यातील प्रश्नांची उत्तरं का मिळत नाहीयेत, आम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी पुनरुल्लेख केलेला आहे. तसंच Jai Maharashtra सोबतच्या खास मुलाखतीमध्ये Jai Maharashtra सोबत बोलताना चव्हाण यांनी हे वक्तव्य केलं आहे.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज Congress कमिटीमध्ये एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केंद्र सरकारवर गंभीर आरोप केलेले आहेत. जे आता ऑपरेशन सिंदूर झालं या संदर्भात त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. काय आरोप आहेत आपण पाहूया. काय सांगाल बाबा?
नाही बा, आरोप म्हणण्यापेक्षा आज आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये जे प्रश्न विचारले जात आहेत त्याची उत्तरं कोणी खंबीरपणे देत नाही. ती उत्तरं देण्याची योग्य स्थळ, ठिकाण हे संसदेचं अधिवेशन आहे. आणि प्रधानमंत्र्यांनी संसदेचं अधिवेशन बोलवून त्यामध्ये खरी परिस्थिती सांगावी, चर्चा करावी आणि संसद देखील पंतप्रधानांचे हात बळकट करण्याकरता एकमतानं पुन्हा ठराव पारित करेल. पण संसदेला टाळणं, उत्तरं न देणं, त्यामुळे जी चर्चा होतीये ती काही चांगली चर्चा नाही आहे. म्हणून आमची आग्रही मागणी आहे की विरोधी पक्ष नेत्यांच्या बैठकीला आपण संबोधित केलं पाहिजे, स्वतः पंतप्रधानांनी हजर राहिलं पाहिजे, संसदेचं अधिवेशन बोलावलं पाहिजे. मागचे सगळे संदर्भ अगदी सत्तेचाळीसच्या युद्धापासून बासष्टच्या युद्धापासून आपण सगळे संदर्भ पाहिले, कुठल्याही पंतप्रधानांनी संसदेला कमी लेखले जात. माझा सवाल मोदींना आहे, माझा सवाल आर एस एसला आहे. तुम्हाला हे सगळं मान्य आहे का? जे काही युद्धात घडलं किंवा ज्या त्यानंतर जे काही घडलं, ज्या प्रकारे युद्धबंदी झाली, ते आर एस एसला मान्य आहे का? आणि आर एस एसचा संपूर्ण पाठिंबा मोदींना आहे का? हेही आर एस एसच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे.
पृथ्वीराज चव्हाण यांनी मोदी संदर्भात जे काही प्रश्न विचारले त्याचे मोदी उत्तर देतील हे नक्कीच. कॅमेरामन ओमकारसह प्रकाश शिंदे, Jai Maharashtra, सातारा.